या ठिकाणी जो ब्रिज चालू आहे, जो मेट्रोच्या लाईनच्या बरोबरच एक रस्त्याचा पण म्हणजे गाड्यांचा ब्रिज बनतोय, त्याचं काम इथं चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता जेसीबी काम करतोय. त्या पलीकडच्या साईडला थोडंसं काम बाकी आहे ब्रिजचं, पण लवकरच होईल असं वाटतंय. भरावा टाकायचं काम चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे राईट साईडचं आहे, जो येणाऱ्या गाड्यांसाठी आहे. अगोदर दाखवला तो लेफ्ट साईडचा होता. मित्रांनो, हा वरची साईड आहे ना, भीम आहे हा. तर इथून पुढे हे पूर्ण पुढचीच बाजू आहे ना, हे सगळं भरून घेणार आहे, ते भरून ह्याला जोडतील असं. तर पलीकडे बघा रोड रोलर पण चालू आहे. हा बाणेरकडून येणारा रोड पलीकडून जाईल आणि हा जो रोड आहे हा रोड बाणेरकडे जाणारा जाणारा येणारा दोन्ही गाड्यांसाठी जो ब्रिज जोडला जाणार आहे. मित्रांनो, हा पाषाणकडे जाणारा रोड आहे, म्हणजे जो ब्रिज आहे ना पाषाणकडे जाणारा, हा पलीकडचा फाटा आहे. तर त्या साईडला भराव्याचं काम दिसत नाहीये काय चालू. आणि तो तुम्हाला मागच्या वेळेस व्हिडिओ करून दाखवला तो औंधवाला रोड आहे, तर तो सुरू आहे आता, औंधचा ब्रिज. आणि हा समोर युनिव्हर्सिटी कॉलेजचा चौक आहे, तिथून युनिव्हर्सिटीला आतमध्ये एंट्री आहे, सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी पुणे. या ब्रिजची पलीकडची बाजू जी आहे साधारण एक दीड किलोमीटर वरती, तर त्या साईडला पण पाहू आपण, दाखवतो तुम्हाला ते काम आता कुठपर्यंत आलंय. ते वरच्या साईडला पण तुम्ही पाहू शकता, तारा लावलेले आहेत, मधलं जॉईंट बाकी फिनिशिंग, पण ते काय जास्त वेळ नाही, साधारण काही दिवसातच होऊ शकतं ते. मित्रांनो, हा जो ब्रिज आहे हा औंधकडे जाणार आहे युनिव्हर्सिटीवाला, तर हा साधारण ऑगस्ट महिन्यामध्येच ओपन झालेला आहे, नवीनच ब्रिज आहे हा, पाहू शकता तुम्ही. आणि वरती जी तुम्ही पाहू शकता हा मेट्रो लाईन आहे, मेट्रो लाईन तीनचं काम सुरू आहे आता इथं.
आता मित्रांनो पुलाच्या वरती आलोय मी, पाहू शकता तुम्ही. मागच्या वेळेस आलो त्यावेळेस तिथं बॅरिगेड लावलेले होते, तर ते बॅरिगेड काढलेले आहेत. म्हणजे हे रस्त्याचं पण फिनिशिंगचं काम सुरू करणार असतील. या ठिकाणी काही काम बाकी आहे, तर इथून त्यांना डांबरीकरण करावं लागेल. तर हे सगळं फिनिशिंगचं काम सुरू करणार असतील, त्याच्यामुळे हे सगळं काढलेलं आहे इथलं. इथं बॅरिगेड होते पहिले, ते बॅरिगेड नाही आहेत. पलीकडे मशीन पण आहेत वरती. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता ब्रिजचं तुम्ही, ही जी पलीकडचं आहे, जे पाषाणला जाणारा रोड किंवा बाणेरकडे जाणाऱ्या रोडची पलीकडची बाजू आहे, तर त्या साईडला फिनिशिंगचं काम सुरू आहे. तर एकदा फिनिशिंग झालं की लगेच डांबरीकरण करतील आणि रोड लवकर सुरू करतील. पाठीमागं तुम्ही पाहू शकता हे वरती चतुर्शृंगी देवीचं मंदिर आहे आणि टेकडी आहे. आणि युनिव्हर्सिटी चौकाच्या वरच्या साईडला जो ब्रिज आहे त्याच्यावरती आता आपण आहोत. हे आता फिनिशिंगचं काम बाकी आहे, जॉईंट आणि हे मेट्रो स्टेशनचं पण तुम्ही पाहू शकता. युनिव्हर्सिटी चौकामधलं जे मेट्रो स्टेशन आहे त्याचं काम कुठपर्यंत आलंय पाहू शकता तुम्ही. हे जे मशीन आहे हे डांबरीकरण करणारी मशीन आहे. म्हणजे काम मित्रांनो प्रगतीपथावर दिसतंय, लवकरच होईल पूर्ण. मित्रांनो ह्या प्लेटी लावलेल्या आहेत दोन्ही साईडनी आणि त्याच्यामध्ये सिमेंट भरतात, म्हणजे ते एक एकजूट होतं ते. हा जसा पलीकडचा पॅच आहे ना तो भरून काढण्यासाठी दोन्ही साईडनी प्लेट लावल्या प्लेट लावल्या जातात आणि मध्ये सिमेंट टाकलं की ते पॅक होतं. मित्रांनो आता पुढच्या बाजूला मी आलोय, हे पुढे एक स्टेशन आहे मेट्रोचं. जो ब्रिज तुम्हाला मगाशी दाखवला त्याच्या अपोजिट साईडला आलोय. या ठिकाणी मित्रांनो भरावा पण टाकलेला आहे, फिनिशिंगचं काम फक्त बाकी आहे. भरावा टाकलेला आहे, काही दिवसातच उरकल आहे. पलीकडच्या साईडचं थोडं कमी होतं, पण ह्या साईडला बऱ्यापैकी लेवल केलेली आहे.